आजमी आणि भारतीय जनता पक्ष हे दोन नाण्याची दो दोन एका नाण्याची दोन बाजू आहेत यांनी स्पष्टपणे मी तुम्हाला सांगतोय अबू आजमीनी स्टेटमेंट करायचं आणि भाजपाने हिंदू मुस्लिमचा फायदा करायचा लढाई करायची आणि तो प्रश्न येऊन हिंदू मुस्लिम आम्हाला लावायचे आणि हा अबू आजमी एक पिल्लू सोडून द्यायचं हे ठरलेलं आहे अजमो अबू आजमीचे पाय खुलावत त्यामुळे अबू आजमी हे जे स्टेटमेंट करतोय हे भाजपच्या इशाऱ्यावर करतोय हो हो असा माझा स्पष्ट आरोप आहे स्पष्ट आरोप आहे याच कारण असं आहे की अबू कोणत्या वेळेस काय बोलावं आणि वातावरण दूषित करावं हे त्याला कुणाची तरी दबावामध्ये अशा प्रकारचे स्टेटमेंट अबू आजमीकडून येत असतात आणि त्यामुळं मला तरी वाटतं की अबु आजमीचं हे जे स्टेटमेंट पवारकऱ्यांच्या संदर्भात झालं ते मुदाम हिंदू मुस्लिम हा वाद पुन्हा उभं करण्यासाठी झाला आणि त्याचा फायदा भाजपला होण्यासाठीच हे स्टेटमेंट अबु आजमी करत असतात असं माझं स्पष्ट मत आहे